माझं नाव अपूर्वा आहे, वय छत्तीस. पती गेल्यानं आता सगळं एकटंच आहे. तीन वर्ष झाली तो गेला एका अपघातात. त्यानंतरही मी तुटले नाही, कारण सासरच्या आणि समाजाच्या नजरा याहीपेक्षा तीव्र होत्या. मी एक बँकेत काम करते, असिस्टंट मॅनेजर म्हणून. दररोज नीटनेटकी साडी, हलकासा मेकअप आणि शांत चेहरा. पण आतून आतून मी रोज मोडते, रोज थांबते आणि काहीतरी विसरायचं प्रयत्न करते. माझं शरीर अजूनही तसंच आहे. सडपातळ बांधा, सावळी पण नितळ त्वचा आणि छातीवर खोल गेलेली साडीची घडी. कधी साडी नेसते तेव्हा स्वतःच स्वतःला आरशात बघून थांबते. जणू मनात विचार येतो, आज कोण पाहणार असेल? तो पहिल्यांदा माझ्या कॅबिनमधून जात होता. नाव निखिल, वय सत्तावीस. बँकेत नवीन जॉईन झाला होता, पण आत्मविश्वास जबरदस्त आणि डोळे जणू काहीही न बोलता विचारणारे. दररोज त्याच्या नजरा माझ्या गळ्याजवळच्या मोत्यांच्या चैनकडे थांबायच्या. कधीकधी मी मुद्दाम त्याच्याकडे न बघता फाईल मागायचे आणि नजरेच्या कोपऱ्यातून त्याचं शब्दांशिवाय बोलणं ऐकत राहायचे. माझी मांडवात बसायची स्टाईल, हाताची हालचाल, फाईल घेऊन वाकण्याची वेळ, हे सारं त्याच्या नजरेत दिसायचं. मी पाहत होते, पण बोलत नव्हते. त्या दिवशी ऑफिस लवकर सुटलं. पाऊस थांबून हवा मोकळी झाली होती. मी गेटपर्यंत एकटीच चालत होते. अचानक तो शेजारी आला. "तुम्ही एकट्या चालता? मी सोडू का?" मी थोडंसं हसले. "तू घाबरत नाहीस का विधवाबरोबर असायला?" त्याचं हसू थांबलं, पण डोळे गंभीर झाले. "तुमच्यातील हसरं सौंदर्य पाहून कोणतरीही वेडा होईल. हे विधवा निधवा काही लागत नाही." घरी पोचल्यावर मी त्याला चहा विचारला. त्यानं होकार दिला. मी किचनमध्ये गेले, पण माझं मन मात्र त्याच्या नजरेत अडकून बसलं होतं.
चहा घेऊन मी बाहेर आले. तो सोफ्यावर बसला होता आणि त्याच्या डोळ्यात अजूनही काही अपूर्ण बोलणं होतं. मी जवळ बसले आणि चहा देता देता माझ्या हाताची बोटं त्याच्या हाताला स्पर्शली. त्या स्पर्शात कधीच न बोललेली तहान होती. "मी इतक्या वर्षांनी कोणाच्या जवळ आलोय," तो म्हणाला. माझं मन आणि शरीर दोन्ही खूप काळापासून शांत बसलं होतं. मी फक्त बघत राहिले आणि हळूच त्याचे ओठ माझ्या गालावर आले.
त्या दिवशी संध्याकाळी मी पुन्हा एकदा जिवंत झाले. त्या दिवशी संध्याकाळी जेव्हा निखिलनी माझ्या गालाला हलकंस स्पर्श केला, माझ्या अंगावर सरसरून शहारा गेला. मी अजूनही काही बोलले नाही, फक्त नजरेने त्याला आत बोलावलं माझ्या खोलीत. खोलीचं दार मी हळूच लावून घेतलं आणि तो समोर उभा होता. थोडा नर्वस, पण नजर मात्र ठाम. "तुम्ही थांबवलं नाही?" त्यानं शांत स्वरात विचारलं. मी मी एक पाऊल पुढे गेले आणि हळूच त्याचा हात पकडला. त्या हातातून उष्णता जाणवत होती, जणू कित्येक दिवसांपासून थांबलेला ओढ. मी त्याला पलंगावर बसवलं आणि हळूच त्याच्या गळ्यात हात टाकला. "आज माझं मन नाही, माझं शरीर बोलतंय," मी कुजबुजले. त्यांनी माझ्या ओठांवर ओठ टेकवले. ते चुंबन हळूहळू खोल जाऊ लागलं. कित्येक दिवसांची तहान आता ओसरू लागली होती. मी माझी साडी हलकीशी बाजूला केली. त्याच्या बोटांनी माझ्या पाठीला स्पर्श केला. ते स्पर्श काही सांगत होते. "माझी होशील का?" माझे केस त्याच्या चेहऱ्यावर झुलले. त्यांनी माझ्या कानामागून केस हलवले आणि अलगद कुजबुजला, "तुझ्या या सौंदर्याला मी रोज बघत होतो, पण आज माझं नशीब मला तू दिलीस." मी त्याच्या छातीवर डोकलं ठेवलं आणि ती धडधड माझ्या कानात ऐकू आली. आणि त्या रात्री फक्त शरीर नाही, आमची एकांतातली साथ बनली.